दरम्यान या अनुषंगाने आता mahayuti तसंच विरोधक म्हणजे प्रामुख्याने Thackeray बंधू यांच्यामध्ये आता राजकारण रंगताना बघायला मिळतं, कारण विविध वक्तव्य समोर आलेली होती आणि आता या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी देखील एक वक्तव्य केलंय. कबूतरखान्याच्या वादावरून आता त्यामुळे सरकार आणि Thackeray बंधूंमध्ये एक प्रकारे वार पलटवार पाहायला मिळतात. पालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही लोक वाद लावण्याचा प्रयत्न करतायत असा दावा मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलेला होता. त्यानंतर राज आणि uddhav thackeray या दोघांनीही त्यांना प्रत्युत्तर दिलं. तर निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच एक प्रकारे राजकीय फायदा घेण्याचा हा प्रकार आहे का, अशाही प्रकारे आता त्यामुळे ही चर्चा जी आहे ती बघायला मिळते. तशा प्रकारचे आरोप किंवा रोख हा जो वक्तव्यांचा पाहायला मिळतो.
लोकांचं स्वास्थ्य, आरोग्य हे अत्यंत महत्वाचं आहे. आरोग्याशी कॉम्प्रोमाइज करता येत नाही, सोबत आस्था देखील आहे. त्यामुळे आरोग्याशी कॉम्प्रोमाइज न करता आस्थेचा प्रश्न कसा सोडवता येईल हा प्रयत्न केला पाहिजे. पण मला हेही लक्षात येत आहे की काही लोकांना यातही महानगरपालिकेच्या निवडणुकीची संभावना लक्षात येते आहे आणि म्हणून याला एक समाजाविरुद्ध दुसरा समाज, एका भाषेविरुद्ध दुसरी भाषा असं कसं भांडण लावता येईल असे प्रयत्न काही लोक करतायत, पण ते यशस्वी होणार नाहीत. mumbai चं मी तुम्हाला सांगतो, प्रकृती अशी नाही आहे mumbai ची.
काल जे काही लोक मराठी लोक तिकडे गेले होते त्यांच्यावरती ज्या प्रकारची धरपकड आणि ज्या काय धक्काबुक्की आणि मग पत्रकारांना पण मारलं बिरले, मला असं वाटतं हा काय प्रकार चालू आहे मला कळलेलं नाही अजूनपर्यंत. सरकारला नेमकं हवंय काय की ह्या सगळ्या निवडणुकींसाठी म्हणून सर्व समाजांमध्ये पहिला हिंदी आणून बघितलं त्यांनी, तिकडे लागते का बघितली, मग त्याच्यानंतर आता हे सगळं त्यांनी कबूतर आणलीत बरं का. आता माहीत नाही कुठकुठचे प्राणी परत येतात ह्याच्या पुढे आता येतील ते.
एकूण वातावरण असं आहे की नेमकं बघायचं कुठे? माणसं तर रोज काही ना काहीतरी चालूच आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या किंवा आणखीन सगळ्या गोष्टी चालू आहेत, पण आमचं लक्ष भरकटून कुठे नेलं जातंय? कबुतरांकडे, दुसरीकडे कुठे? कुत्र्यांकडे.